Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
जबरदस्तीने धर्मांतर करण्याच्या आरोपावरून 8 जणांना अटक. स्थानिक न्यायालयाकडून आरोपींना जामीन मंजूर. अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुक्यातील शिंगोरी गावात एका विशिष्ट धर्माचा प्रचार करत असल्याच्या तक्रारीवरून एका धर्मगुरूला, त्याचे कुटुंबीय आणि इतर 4 जणांसह एकूण 8 लोकांना पोलिसांनी अटक केली होती. मात्र स्थानिक न्यायालयाने त्यांना जामीन मंजूर केला आहे, ज्यात विहिप आणि बजरंग दलाच्या तक्रारीवरून ही कारवाई करण्यात आली होती, असे वृत्त आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिंगोरी गावात पैशाचे आमिष दाखवून आणि भीतीचे वातावरण निर्माण करून लोकांचे धर्मांतर करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप आहे. अटक 30 डिसेंबर 2025 रोजी ही घटना घडली आणि ग्रामीण पोलिसांनी कारवाई करून 8 जणांना अटक केली. अटक झालेले यामध्ये केरळमधील एक धर्मगुरू, त्यांची पत्नी आणि इतर काही साथीदारांचा समावेश आहे. FIR विहिप आणि बजरंग दलाच्या सदस्यांनी दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. जामीन स्थानिक न्यायालयाने या सर्वांना जामीन मंजूर केला आहे.
पोलीस स्टेशन हद्दीत धर्मांतरणाचा प्रकार समोर आलेला आहे. काय नेमकी तक्रार होती आणि काय कारवाई झाली?
दिनांक 30/12/25 रोजी लक्ष्मण शेंडे, राहणार शिंगोरी, तालुका वरुड, यांनी पोलीस स्टेशन बेनोडा येथे तक्रार दिली की त्यांचेच गावातील रितेश बोंद्रे यांनी त्यांच्या घराजवळ एक प्रोग्राम घेतला आहे आणि त्या मंडपात हे जेव्हा गेले तेव्हा तिथे काही इसम भाषण देत होते आणि ते बोलत होते की तुम्हाला आमच्या धर्मात या, त्यासाठी ते प्रलोभन पैशाचं आणि नोकरीचं प्रलोभन देत होते. एक प्रकारे धर्मांतरण करून आमच्या धर्मात या यासाठी ते प्रलोभन देत होते. या अशी तक्रार प्राप्त झाल्याने पोलीस स्टेशन बेनोडा येथे कलम 299, 302 BNS अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्याच्या तपासात आज सकाळी एकूण 8 आरोपींना अटक करण्यात आली आणि त्यांच्याविरुद्ध सदर आठही आरोपींना दुपारी आज कोर्टात हजर करण्यात आलं होतं. विद्यमान न्यायालयाने सगळ्यांचा जामीन मंजूर केलेला आहे आणि सध्या गुन्हा तपासावर आहे. बेनोडा पोलीस तपास करीत आहेत.
या प्रकरणामध्ये आरोपी ओळखू शकतात?
सध्या तपासावर असल्यामुळे निश्चित सांगता येणार नाही, परंतु तपास जसा जसा पुढे सरकेल यातील प्रगती पण आम्ही आपल्याला कळवू.
हे आरोपी कुठले होते?
आरोपी शिंगोरीचे आहेत 2, कळमेश्वरचे आहेत काही आणि एक व्यक्ती केरळातला आहे.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, अमरावती.